नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी संदीप माझ्या या Marathiserial Mantra चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. आणि सगळ्यात पहिले तुम्हाला खूप खूप धन्यवाद, कारण तुम्ही माझ्या व्हिडिओला जो उत्स्फूर्त प्रतिसाद देत आहे हे बघून मला खूप छान वाटलं आहे. त्यामुळे मला एक नवीन ऊर्जा मिळते व्हिडिओ बनवायला. चला तर मग आजचा भाग सुरू करूया. पण आजचा भाग सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि कालचा भाग तुम्ही जर बघितला नसेल तर माझ्या प्लेलिस्टमध्ये जा, तुम्हाला तिथे कालचा भाग बघायला मिळेल. तर ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजे सप्टेंबर दोन हजार चोवीसच्या भागात काय घडलं ते बघूया.
अठ्ठावीस.
तर मालिकेची सुरुवात होते अर्जुनच्या रूमपासून. अर्जुनच्या रूममध्ये अर्जुन आणि चैतन्य दोघे बसले असतात. अर्जुन चैतन्याला म्हणतो की मी तन्वीला असे गिफ्ट देईल ज्याने ती खुश होईल. मग चैतन्य म्हणतो अरे पण असं गिफ्ट देऊन आपला काय फायदा, आपण ते तळपाय थोडी बघता येईल. मग अर्जुन म्हणतो माझं जे गिफ्ट आहे ते तिच्या पायामध्येच असणार आहे, म्हणजे पायाशी संबंधित असणार आहे आणि ते म्हणजे हे. आता हे त्याला आठवत नाही की त्याला काय म्हणतात. मग तो चैतन्य म्हणतो अरे चैतन्य ते काय असतं जे मुली पायामध्ये घालतात. मग चैतन्य थोडं आठवत आठवतो पैंजण का? तर तो हो पैंजण. मग चैतन्य म्हणतो यार पण ती मला वाटत नाही तन्वी अशी मुलगी असेल जी पैंजण घालत असेल. मग अर्जुन म्हणतो हो पैंजण नसेल घालत पण स्टाईल म्हणून एका पायात ती घालत असेल ना ते, त्याला काय म्हणतात? आता दोघांनाही आठवत नाही. मग चैतन्य म्हणतो ठीक आहे मलाही आठवत नाही काय बोलतो तू, ते आपण गुगल करूया. दोघंही शोधतात तर चैतन्याला सापडतं. चैतन्य म्हणतो अरे त्याला अँकलेट बोलतात, अँकलेट. अर्जुन म्हणतो हो मी तेच अँकलेट तन्वीला सप्रेम भेट देईल. आणि मी ते असं बोलत असतानाच दाराबाहेर कोणाचा खोकल्याचा आवाज येतो. म्हणून कोणाचा आवाज आहे हे बघण्यासाठी अर्जुन दार उघडतो. बाहेर बघतो बाहेर त्याला कोणी दिसत नाही. दोघे विचार पडतात कोण होतं, आवाज तर आलाय पण दिसत कोणी नाही आहे. ठीक आहे म्हणून दार बंद करतात ते. मग अर्जुन चैतन्य पुन्हा गप्पा मारतात. अर्जुन म्हणतो मी हेच ऑर्डर करतो जेणेकरून ते मला तिला भेट देता येईल. मग चैतन्य म्हणतो अरे पण डिलिव्हरी टाईम पाच दिवस दाखवतो ना, मग पाच दिवस थांबायचं का आपण? अर्जुन म्हणतो नाही, पाच दिवस थांबून नाही चालणार आपल्याला, मला लवकरात लवकर तिच्या पायावर बर्थ मार्क आहे की नाही ते बघायचं आहे. मग ऑनलाईन ऑर्डर करण्यापेक्षा मीच बाहेरून घेऊन येतो. मग चैतन्य म्हणतो वा अर्जुन, काय भन्नाट आयडिया यार तुझी. आधीच तन्वी तुझ्या प्रेमात फिदा आहे आणि जेव्हा तुझे तळपाय हातात घेशील ते अँकलेट घालायला, ती तेव्हा पूर्णपणे विसरून जाईल की तिच्या पायावर बर्थ मार्क नाही येते आणि तिचं खोटं तुझ्यासमोर येऊन जाईल. मग अर्जुन चैतन्यला म्हणतो अरे सगळं ठीक आहे, मी अँकलेट बाहेरून आणायचं पण त्यापूर्वी मला मिसेस सायली सांगायला लागलं आहे सगळं, त्यांना कसं सांगायचं, मला खूप टेन्शन आलं आहे. चैतन्य म्हणतो सोपं आहे, त्यांना सांग की मला प्रूव्ह करायचं आहे की प्रिया तन्वी नाही आहे आणि त्याकरता मी अँकलेट आणतोय.
अर्जुन म्हणतो, वा, हे म्हणायला खूप सोपं आहे, पण मी असं बोललो मिसेस सायलीला तर त्याच अँकलेटने मला तर फाशी येतील. हे ऐकून चैतन्य हसायला लागतो. मग अर्जुन म्हणतो, ये अरे हसू नको यार, तुला ते माहीत नाही, मी मिसेस सायलीसमोर तन्वीचं नाव जरी काढलं ना ते काय काय करतात. आणि मग आणि मग त्याला आठवतं सायलीने त्यासोबत काय काय केलं होतं मागच्या वेळेस. मग अर्जुन म्हणतो, अरे मला त्यांच्यापासून काही लपवायचं पण नाही, पण सांगायची हिंमतही होत नाही यार, कसं सांगू त्यांना. मिसेस सायलीला हे पटवून द्यायचं असेल तर आपल्या हातात प्रूफ पाहिजे की प्रिया ही खरी तन्वी नाही आहे, पण तिच्या पायात जे अँकलेट घालायचं आहे ही जी गोष्ट करायची ही मला पर्सनली माझ्या बेडरूममध्येच करावं लागेल आणि त्यासाठी मला तुझी मदत लागेल, कारण दुसरं ऑप्शनच नाही आहे ना. मी आणि प्रिया जेव्हा बेडरूममध्ये असू, तू मिसेस सायलीना अडवायचं आहे, त्याच्यावरती यायला लागतील त्यांना काहीही करून खाली थांबवायचं, हवं तर किचनमध्ये पाठव त्यांना. हे ऐकून चेतन घाबरतो, काय अरे वेडा आहेस का, ही रूम त्यांची आहे, सायली वहिनीची आहे, हे घर सायली वहिनीचं आहे, अरे मी कसं त्यांना अडवू, तुझ्यापेक्षा जास्त त्यांना मी घाबरतो यार. हे ऐकून मग अर्जुन त्याला म्हणतो, यार तू माझा मित्र आहे, तू माझी लाईफलाईन आहे, तुझ्याशिवाय मी कसं करणार हे. चैतन्य म्हणतो, तुम्हाला प्रियचं जरी म्हटलं ना, जे तू म्हणणार नाही आहेस, पण जरी म्हटला तरी मी हे करणार नाही. मग अर्जुन थोडा इमोशनल ॲक्टिंग करतो, रडायला लागतो, यार तू माझा मित्र आहेस ना, तुझ्याशिवाय मी असं कसं करणार, हे आपल्याला प्लॅन एक्झिक्यूट करायचं ना, हा आपलाच करावं लागेल. मग चैतन्य म्हणतो, ते तुझं तू बघ, मी चाललो आहे. मग अर्जुन म्हणतो, ही तुझ्या बॉसची ऑर्डर आहे, तुला हे करावंच लागेल. चैतन्य हसायला लागतो, म्हणतो ठीक आहे ओके बॉस. मग अर्जुन म्हणतो, ठरलं तर मग माझी ऑनलाईन मिटिंग आहे असं घरच्यांना सांगायचं, म्हणजे मी आणि तन्वी बेडरूममध्ये असेल आणि तू बाहेर गार्डची ड्युटी करायची. इकडे सायलीचा वर्ग चालू असतो, प्रतिमा तिथे बसलेली असते, सायली तिला शिकवत असते. त्याच वेळेस पूर्णाजी आणि कल्पना तिथे येतात आणि प्रतिमा तिथून मग कल्टी मारते. पूर्णाजी मग सायलीला म्हणतात, बघ ना सायली, गणपती बाप्पाने आपल्यासोबत काय चेष्टा केली, प्रतिमा आपल्याकडे दिली मात्र ती स्मृती नाही दिली, वाचत दिली पण ती पण अशी अर्धवट. मग सायली म्हणते, पूर्णाजी आपले प्रयत्न चालूच आहे ना, तसं पण आपण वेगवेगळे प्रयोग करूया. हे ऐकून कल्पना म्हणते, वेगवेगळे प्रयोग म्हणजे काय? मग लगेच हे ऐकून सायली तिचा फोन काढते आणि त्याच्यामध्ये तिचा आवाज रेकॉर्ड करते, म्हणजे व्हॉइस नोट करते रेकॉर्ड. आणि मग म्हणते, मी ही जी व्हॉइस नोट आहे ना ही प्रतिमा त्याला पाठवेल, म्हणजे आपण ज्यावेळेस कामात असू त्या ती व्हॉइस नोट ऐकतील, जेणेकरून त्यांच्या कानावर नेहमी शब्द पडत राहतील. पण त्याकरता त्यांच्याकडे मोबाईल पाहिजे. मग कल्पना म्हणते, हरकत नाही ना, आपण तिला मोबाईल घेऊन देऊ.
हे संभाषण ऐकून पूर्णाजी म्हणते, सायली तू जितकी साधी आहे ना तितकीच खूप हुशार आहे ग तू. तेवढ्यात रविराज तिथे येतो आणि सायली बघून म्हणतो, सायली हे काय घरातल्या घरात व्हॉइस नोट पाठवते काय तू? मग ती त्याला पण सांगते समजून की हे सगळं मी जे करते हे प्रतिमाच्यासाठीच करते, त्याचे हे शब्द त्यांच्या कानावर पडतील आणि होऊ शकतं त्यांची स्मृती वापस येईल. मग हे ऐकून रविराज म्हणतो, बरं होईल असं झालं तर, म्हणजे मला तिला घरी नेता येईल. हे ऐकून लगेच सायली म्हणते, रविराज काका मला हे आधी का नाही सुचलं? डॉक्टर म्हणाला होतं ना त्यांच्या आवडत्या वातावरणात जर त्यांना ठेवलं तर त्यांची स्मृती वापस येईल आणि त्यांचं घरापेक्षा त्यांचं आवडतं वातावरण काय असेल, त्यांच्या घरी त्यांची जागा, त्यांची रूम, हे बघून त्यांना कधीच काही आठवू शकतंय. मग ती पूर्ण आजी कल्पनासुद्धा म्हणते, आपण थोड्या वेळाकरता काय होईना पण प्रतिमा त्यांना त्यांच्या घरी नेलं पाहिजे. मग सगळे हो म्हणतात. रविराज म्हणतो, माझ्या डोक्यात ही आयडिया आधीपासूनच होती, पण मला भीती होती की कल्पना यासाठी तयार होईल की नाही, म्हणून मी आधी कोणाशी काही बोललो नाही. मग ते म्हणतात ठीक आहे. मग कल्पना म्हणते ठीक आहे सायली, तू प्रतिमाला जाऊन सांग आणि तिला रेडी कर. मग सायली म्हणते ठीक आहे, मी आधी यांना सांगून येते की आपण तिकडे चाललो होते. मग तशी ती रूमकडे जायला लागते. चैतन्य आणि अर्जुन तिला जिन्यातच भेटतात. त्यावेळेस दोघंही एक वेळी बोलतात की मला तुम्हाला काही सांगायचं आहे. मग अर्जुन म्हणतो ठीक आहे, लेडीज फर्स्ट. मग ते सांगते की मी, रविराज काका, कल्पना, पूर्णाजी आणि प्रतिमा आत्या आम्ही चौघे मिळून रविराज काकांच्या घरी चाललो आहे, तर आम्हाला दोन तीन तास लागतील. मग ती म्हणते, तुम्ही सांगा तुम्हाला काय म्हणायचं होतं. तो म्हणतो काही नाही काही नाही, मला काही नाही म्हणायचं, माझं काय एवढं काय महत्त्वाचं नाही, तुम्ही जा. मग चैतन्य त्याला म्हणतो, अरे तू ऑनलाईन मीटिंगबद्दल का नाही सांगितलं? मग अर्जुन म्हणतो, अरे जाऊ दे ना, ते बाहेरच चाललेत, आपलं काम तसं होऊन जाईल आणि तुझी सिक्युरिटी गार्डची पण ड्युटी कॅन्सल. दोघे खुश होतात. तेवढ्याच रविराज पण येतो आणि चौघंही प्रतिमाच्या रूममध्ये जायला लागतात. असे ते प्रतिमाच्या रूममध्ये एंटर करतात. प्रतिमा बेडवर बसल्या बसल्या डोक्याला हात लावून बसलेली असते, ते डोकं फार दुखत असतं. हे बघून सायली तिला म्हणते, प्रतिमा त्या तुमचं डोकं दुखतंय का, तुम्हाला गोळी आणून देऊ का? तेवढ्यात कल्पना म्हणते, अगं तिला टेम्परेचर आहे का बघ. मग ती हात लावून चेक करते, तिला ताप नसतो. पण ती कल्पना म्हणते, यांची जर अशी अवस्था असेल तर आपल्याला तिकडे जाता येणार नाही, आपल्याला तिकडे जाणं कॅन्सल करावं लागेल. आणि दर्शको, इथे आजचा भाग संपतो. आता उद्याच्या भागात हे बघायला मजा येईल की अर्जुनचा जो प्लॅन आहे प्रियाच्या पायावरची जन्मखूण बघण्याचा, तो सक्सेसफुल होतो की नाही. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. आणि हो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुमचे मत कमेंटद्वारे कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.